नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत how to write names in English, इंग्रजीमध्ये विशेष नामे कशी लिहावी. How to write names in English, इंग्रजीमध्ये विशेष नामे कशी लिहावीत. भाग 1. नावाचे सुरुवातीचे पहिले अक्षर कॅपिटल लिहावे. उदाहरणार्थ Radha Radha, Damodar Damodar. 2. नावाचे शेवटचे व्यंजन आकारांत असेल तर शेवटी ए वापरावे. उदाहरणार्थ Jamuna Jamuna, Sahara Sahara, Pradnya Pragya. 3. कोणत्याही नावाच्या शेवटी अ या स्वराचा उच्चार होत नसल्यास शेवटी ए वापरू नये. उदाहरणार्थ Karan Karan, Ganesh Ganesh, Kanchan Kanchan. 4. नावाच्या शेवटी अकारांत जोड अक्षर आल्यास त्या जोड अक्षरात शेवटी ए वापरावे. उदाहरणार्थ Daksha Daksha, Surendra Surendra, Gajendra Gajendra. 5. जर का नावामध्ये एखाद्या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार म होत असल्यास त्याबद्दल एम वापरावे. उदाहरणार्थ Ambarnath Ambarnath, Shambhu Shambhu, Rambha Rambha. 6. एखाद्या नावामध्ये अनुस्वाराचा उच्चार न होत असल्यास त्याबद्दल एन वापरावे. उदाहरणार्थ Nandan Nandan, Onkar Onkar, Ankush Ankush. 7. कधीकधी मराठी विशेष नाम इंग्रजीमध्ये लिहिण्यासाठी इंग्रजीतील दीर्घ उच्चार असलेली मुळाक्षरे वापरतात. उदाहरणार्थ Geeta Geeta, Neeta Neeta, Seema Seema. 8. काही मराठी विशेष नामे इंग्रजीमध्ये लिहिण्यासाठी दीर्घ मुळाक्षरासाठी ऱ्हस्व उच्चार असलेली मुळाक्षरे वापरली जातात. उदाहरणार्थ Manali Manali, Rani Rani, Janhavi Janhavi. 9. विशेष नाम जर व अक्षराने सुरू होत असल्यास काही नावामध्ये व्ही तर काही नावामध्ये डब्ल्यू ही मुळाक्षरे वापरली जाते. उदाहरणार्थ Valaskar Valaskar, Vitthal Vitthal, Varsha Varsha.